आपलं हे लोकराज news channel यांच्या वतीने आम्ही वारकरी साहित्य परिषद बार्शी तालुका शहरी व ग्रामीण सर्व महिला वारकरी, पुरुष वारकरी यांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्ताने होणाऱ्या दिंड्यांची सहभागी होण्याकरता भव्य दिव्य आम्ही श्रीराम मंदिरामध्ये मीटिंग आयोजित केलेली आहे पदाधिकाऱ्यांची.
news channel
सर्व पदाधिकारी इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये दिंडीचं स्वरूप सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. तर या सूचनेचे पालन सर्व भजनी मंडळ म्हणजे बार्शी तालुक्यातील 111 शाखा या आषाढी रथ महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. तर त्याच्यामध्ये सर्व आमच्या माता माऊली भजनी मंडळ, वारकरी महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्व विनेकरी, टाळकरी, माळकरी, वारकरी व पताकावाले हे सर्वजण त्या दिंडीचा सहभाग होणार आहेत. याची बैठक आज आम्ही श्रीराम मंदिरामध्ये आयोजित केली होती. त्याच्याकरता उपस्थित असलेले आदरणीय बार्शी तालुका अध्यक्ष श्री रामलिंगजी पवार, बार्शी तालुका महिला अध्यक्ष श्री सुप्रभाताई टोके व बार्शी शहर अध्यक्ष श्री जयश्रीताई कदम व बार्शी तालुका उपाध्यक्ष श्री शेटेताई व बार्शी तालुका कार्याध्यक्ष वारकरी साहित्य परिषद श्री डोके साहेब व उपस्थित असलेले सर्व कोळे साहेब यांचंही इथं उपस्थिती आपली दाखवण्यात आलेली आहे. मी वारकरी साहित्य परिषद सोलापूर जिल्हा अध्यक्ष परशुराम डोंबे महाराज यांच्या उपस्थित सानिध्यामध्ये ही बैठक संपन्न झालेली आहे. आणि या बैठकीकरता श्री राष्ट्रीय अध्यक्ष विठ्ठलजी काकाजी पाटील यांनी मनापासून अनुमोदन पूर्ण बैठकीला सहमती दिलेली आहे. आणि या बैठकीचं जे काही सूचना आहे ते त्यांच्या आदेशानुसार आपण सर्व दिंडीकरांना दिलेले आहेत. प्रत्येक दिंडीमध्ये विना, प्रत्येक दिंडीमध्ये टाळ, प्रत्येक दिंडीमध्ये दोन पताका हे या दिंडीचं स्वरूप असणार आहे. या दिंडीमध्ये महिला तर येणारच, परंतु पुरुषांची सुद्धा उपस्थिती, बाहेरगावीतील तालुक्यातील सर्व भजनी मंडळ व भाविक भक्त भव्य दिव्य प्रकाराने या रथामध्ये सहभागी होणार आहेत. तरी या चॅनलच्या माध्यमातून आम्ही श्री राजेश्रीताई
गवळी
गवळी यांचं मनपूर्वक आम्ही अभिनंदन करतो की आमची हे जे काही महिला मंडळाची बातमी दिली त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आम्ही अभिनंदन करू. धन्यवाद. रामकृष्ण हरी. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, राजा ऋषी भगवंत महाराज की जय. हर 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 जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद.